ग्राहक मंचाकडे आलेल्या एका तक्रारीची आणि त्यावर झालेल्या दंडाची मोठी चर्चा आहे. याचं कारण ही तक्रार आहे एका मांत्रिकाविरोधात आणि त्याला ठोठावलेल्या दंडाची रक्कम आहे तब्बल पन्नास हजार रुपये. ही घटना घडली आहे नाशिकमध्ये. महाकुंभच्या निमित्तानं साधू संतांच्या दर्शनाला प्रयागराज इथं गर्दी उसळली असताना एका बाबाला हा दंड का करण्यात आलाय, नेमकं कारण काय आहे, पाहूया या व्हिडिओतून. नाशिकमधल्या एका महिलेच्या तक्रारीवरून ग्राहक मंचानं करोली बाबावर ही कारवाई केली आहे. करोली बाबा उर्फ संतोष सिंग भदोरिया असं त्याचं नाव आहे. त्याचा कानपूरमध्ये आश्रम आहे. त्याचा इतिहास काय आहे तो पुढे पाहणार आहोत, पण त्याच्यावर ही कारवाई का करण्यात आली आहे ते आधी पाहूया. नाशिकमधल्या या महिलेच्या घरात सातत्यानं आजारपण आणि बिकट परिस्थिती होती. उपचार करूनही उपयोग होत नसल्यानं नाशकातल्या या महिलेनं कानपूरच्या एका मांत्रिकाला संपर्क केला. एका दिवसाच्या पूजेनं सर्व काही समस्या दूर होतील असं आश्वासन त्यानं या महिलेला दिलं. यासाठी अडीच लाख रुपये खर्चही सांगितला. या महिलेनं या सर्व पूजा करूनही हवा तसा फरक पडला नाही म्हणून तिनं थेट ग्राहक मंच गाठलं आणि तक्रार केली. फसवल्याचे पुरावे म्हणून या महिलेनं मांत्रिकाचे यूट्यूबवरचे दावे, जाहिराती आणि पैसे घेतल्याची पावती सादर केली. त्यामुळं तिला ब्लॅक मॅजिक ॲक्टनुसार न्याय मिळाला. ग्राहक मंचानं मांत्रिकाला भरपाई म्हणून पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावलाय. अशा पूजाविधी म्हणजे केवळ फसवाफसवीचे प्रकार आहेत, त्यामुळे अशा मांत्रिकांवर कारवाईची गरज असल्याचं अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं म्हटलंय. पण अशा मांत्रिकांवर बंदी असतानाही छुपा व्यवसाय केला जातो आणि मांत्रिकांमुळे फरक पडला नाही म्हणत ग्राहक मंचाकडे तक्रार केली गेली. ग्राहक मंचानं या मांत्रिकाला दंड ठोठावलाय. अशा प्रकारे मांत्रिकाला दंड ठोठावल्याची राज्यातली ही पहिलीच घटना आहे.
Nashik येथील एका महिलेला भूतबाधा लागली आहे असे सांगून एका परप्रांतीय भोंदूबाबाने फसवले होते. तिच्याकडून दोन लाख एकावन्न हजार रुपये उकळवले होते, परंतु तिला काही गुण न आल्याने तिने ग्राहक न्यायालयामध्ये धाव घेतली होती. ग्राहक न्यायालयाने याबाबतचा निकाल दिलेला आहे आणि सदर भोंदूबाबाकडून दोन लाख एकावन्न हजार रुपये व दसा दशे दहा टक्के व्याजदराने पैसे आकारण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याचबरोबर मानसिक व शारीरिक दंड त्रासापोटी व दंड म्हणून इतर रक्कमही देण्याचे आदेश दिलेले आहेत. खरं तर हा निर्णय जादूटोणा विरोधी कायद्याच्या अंतर्गत सुद्धा लागू होतो. Black and remedic black and magic remedies act खाली सुद्धा तक्रार नोंदवता येते, परंतु ग्राहक न्यायालयाने दिलेला हा निकाल पथदर्शक आहे. हा लवकरात लवकर आलेला निकाल आहे, म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती याचे स्वागत करते आणि परप्रांतीय भोंदूबाबापासून शक्यतो पोलीस काही कारवाई करत नाही. यावेळेस असा निकाल येणं हे म्हणजे आनंदाची गोष्ट आहे आणि लोकांनी अशा लोक फसवणुकीपासून सावध राहावे असा सांगणारा हा निकाल आहे.
पण करोली बाबाचे कारनामे फार जुने आहेत. थोडक्यात पाहूया हा करोली बाबा आहे तरी कोण. उत्तर प्रदेशातल्या कानपूरजवळ असलेल्या करोली या गावात या बाबाचा आश्रम आहे. बिधनू पोलीस ठाण्याच्या हद्दीत चौदा एकरात हा अनधिकृत आश्रम स्थित आहे. करोली बाबाच्या या आश्रमाला लवकुश आश्रम म्हणून ओळखलं जातं. करोली सरकारच्या या आश्रमात दूरवरून भाविक दर्शनासाठी येतात.
हा बाबा तथाकथित तंत्रमंत्र, जादूटोणा करण्यासाठी खूप प्रसिद्ध आहे. अनेक गुन्हे त्याच्या नावावर दाखल आहेत. सुरुवातीला या बाबानं शेतकरी नेता अशी ओळख मिळवली होती. त्याचा गैरफायदा घेत त्यानं अनेक जमिनी हडप करून स्वतःच्या नावावर केल्याचा आरोप आहे. करोली इथला आश्रमही असा जमीन बळकावून तयार केल्याचं बोललं जात आहे. हा बाबा कॅन्सरसारखे आजार बरे करण्याचा दावा करतो. त्याच्या या दाव्याला विरोध करणाऱ्यांना धमकावणी तसंच हाणामारी केल्याचाही त्याच्यावर आरोप आहे. अशीच एक घटना दोन हजार तेवीस साली एका डॉक्टरसोबत घडली आहे. नोएडा इथं राहणारे सिद्धार्थ चौधरी हे एक डॉक्टर आपल्या कुटुंबासोबत बाबाच्या आश्रमात गेले होते. सव्वीसशे रुपये घेऊनही बाबा दावा करतो तसा कोणताही चमत्कार होत नसल्याचं जेव्हा डॉक्टर चौधरींनी सांगितलं तेव्हा डॉक्टर चौधरींना मारहाण केली गेली, ज्यात ते गंभीररित्या जखमी झाले. त्यानंतर त्यांनी केलेल्या तक्रारीमुळे या बाबावर एफ आय आर दाखल करण्यात आली होती. पण बाबाचा हा गुन्हेगारी चेहरा त्याहून जुना असल्याची माहिती समोर आली आहे. यानुसार या बाबाचं नाव एकोणीसशे ब्याण्णव साली पहिल्यांदा समोर आलं ते एका हत्येच्या गुन्ह्यात. अयोध्या प्रसाद नावाच्या व्यक्तीची संतोष भदोरिया उर्फ या बाबानं गोळी मारून हत्या केल्याचा आरोप होता, ज्यासाठी त्याला अटकही झाली होती. पण नंतर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्याची जामिनावर सुटका झाली. आता ग्राहक मंचानं या बाबाला खोट्या चमत्कारासाठी दणका दिलाय. पण केवळ दंड केल्यानं या बाबाची भोंदूगिरी थांबणार का असा सवाल केला जातोय. त्यासाठी गरज आहे ती या भोंदूगिरीवर कायमचा उपाय करण्याची. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.